आता ऐकूया महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलं.
हा कार्यक्रम दोन हजार तीन साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. यातील राजकीय आणि सामाजिक संदर्भ दोन हजार तीन सालातील आहेत. हे श्रोत्यांनी कृपया लक्षात घ्यावं.
लेखन आणि संशोधन बळीराम बाळसराफ, सादर करते सुहास विद्वांस. आज ऐकूया कार्यक्रमाचा भाग पंधरावा.
विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. दागिन्याच्या पावतीवर बाईचं नाव किती? काय पिकवायचं हे बाई ठरवते का कधी? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या पाण्यावर बाईचा अधिकार किती? गावच्या संपत्तीत बाईचा वाटा किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. बाईच्या नावावर जमिनी किती? बाईच्या मालकीच्या हवेल्या किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? तेहतीस टक्के आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
मंडळी नमस्कार. मंडळी, गावामध्ये जत्रेच्या निमित्ताने वेगवेगळे लोक एकत्र येतात. अनेक राजकीय सामाजिक अंग या जत्रेला असतात. गावचं ठीक आहे हो, पण शहराचं काय?
शहराकडे लोकांना एकत्र यायला कुठे वेळ असतो का? जत्रा, उत्सव शहरांपासून थोडे दूरच आहेत. शहराची संस्कृती वेगळी. इथे येणाऱ्या लोकांची सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय ओळख वेगवेगळी. त्यामुळे इथल्या सामाजिक आणि राजकीय कार्याला वेगळा संदर्भ आहे. शहराच्या या सामाजिक आणि राजकीय घडामोडीतूनच इथल्या समाज घटकांचं सक्षमीकरण होत आहे. समाजातलं महिलांचं एकूणच स्थान दुय्यम असताना शहरासारख्या वेगळी संस्कृती असलेल्या रचनेत आरक्षणानं का होईना बाई सत्तेत आली आहे, तिला जागा मिळाली आहे. इथवरच्या प्रवासात तिला साथ मिळाली ती काही प्रमाणात पुरुषांची आणि राजकीय पक्षांची. राजकीय पक्षांनी आपापली धोरणं जाहीर करून महिलांना सहभागी करून घेण्याचं सुरू केलं. त्यासाठी कार्यक्रम आखले गेले. पक्षांच्या महिला आघाड्या तयार झाल्या. काही पक्षांच्या महिला आघाड्या होत्याच, मात्र त्या आता खऱ्या अर्थाने कामाला लागल्या. राज्य सरकारही याला थोडाफार हातभार लावू लागले. महिलांचं धोरण जाहीर करून महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम आखला गेला. शहरी आणि ग्रामीण भागातील बाईला सक्षम करण्यासाठी तिचा राजकीय आणि सामाजिक दर्जा वाढवण्याचा प्रयत्न यातूनच झाला. चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनं बाईला शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेत प्रवेश मिळाला आणि सुरू झाला एक प्रवास एका राजकीय आणि सामाजिक परिवर्तनाचा. राजकीय सामाजिक घडामोडींनी बाईच्या राजकीय प्रवेशाला बळ मिळालं का? जाणून घेऊया. शारदा राऊत काय म्हणतात? ग्रामीण भागामध्ये आम्हाला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की जिथे जिथे वेगवेगळ्या संघटनांच्या मार्फत महिला प्रतिनिधींचं शिक्षण झालं आहे तर त्या प्रतिनिधी फार समर्थपणे उभे आहेत आणि ज्या फक्त पक्षाच्या भरोश्यावर आलेल्या आहेत त्या थोड्याशा अजूनही चाचपडत आहेत. तर जे एक ट्रेनिंग आपण म्हणतो, मग ते पक्षाच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या संघटनांच्या मार्फत असेल, तर ते आपण कितपत करू शकलो आहे किंवा अजून किती करायची गरज आहे?
हे ट्रेनिंग अजून करायची गरज आहे. आणि मी स्वतः आता महापौर झाल्यानंतर माझ्या सर्व पक्षीय महिला, असं नाही की बा माझ्या शिवसेना पक्षाच्या नाहीत, तर सर्व पक्षीय महिलांना मी बेळगावला घेऊन गेले होते. लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या माध्यमातून त्यांना पूर्णपणे मी जे ट्रेनिंग द्यायचं आहे, आपल्या जे नियमावली आहे त्या नियमावलीच्या नुसार जे ट्रेनिंग द्यायचं ते पूर्ण दिलेलं आहे. ह्यातूनही मला असं वाटत नाही की एकदा दिलं म्हणून नाही, तर दरवर्षी एकदा तरी ह्या महिलांना एकत्र दोन गोष्टी हो चा उपयोग होतो. एक तर ट्रेनिंग, तर ट्रेनिंग त्यांना मिळतं आणि त्या महिला एकत्र असल्यामुळे महिला म्हणून त्या मनमोकळेपणाने बोलू शकतात. ज्या वेळेला त्या महिलांना एकत्र घेऊन मी बसले तेव्हा असं लक्षात आलं की महासभेमध्ये बोलायचं म्हटलं तर आपण काही बोललो तर पुरुष वर्ग आपल्याला हसेल की काय, ही एक त्यांची संकुचित भावना असल्यामुळे त्या बोलत नव्हत्या. परंतु जेव्हा आम्ही बेळगाववरून आलो त्यावेळेला मी आवर्जून त्या महिलांना काही पॉइंट्स काढून दिले की तुम्ही हे बोला, आणि माझ्याच काही नगरसेवकांना आणि विरोधी पक्षांच्या नगरसेवकांना मुद्दामून सांगितलं की एक गोष्ट मात्र करा की ह्या महिला बोलल्यानंतर तो विषय तुम्ही उचलून धरा की त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होईल. आणि एक्झॅक्टली ही गोष्ट झाली की माझ्या महिलांना काही पाण्यावर प्रश्न उद्भवले, काही हॉटेल्स आहेत की ज्यांना बार चालतात वगैरे अशा प्रकारचे प्रश्न उद्भवले आणि ते प्रश्न मात्र आमच्या पुरुष वर्गाने, पुरुष नगरसेवकांनी चांगल्या प्रकारे हाताळले आणि विषय उचलून धरले. आणि विषय उचलत असताना त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने की ह्या सन्माननीय नगरसेविका असं असं म्हणालेल्या आहेत, हा त्यांचा मुद्दा चांगला आहे, अनुसरून मी असं म्हणतो आहे. त्यामुळे वारंवार त्या महिलेचं नाव आल्यामुळे त्या महिलेमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला आणि त्या आता चांगल्या प्रकारे बोलू शकतायत.
कुठल्या अशा सामाजिक चळवळींचा तुम्हाला उल्लेख करता येईल की ज्यामुळे महिलांना, ज्याला आपण म्हणतो एक सक्षमीकरण व्हायला हवं किंवा त्यांच्यात एक कॉन्फिडन्स बिल्डअप करायला हवा, याकरता मदत झाली?
थोडक्यात आता उदाहरण घ्या तुम्ही की आम्ही ग्राहक संरक्षण एक कक्ष चालू केला आणि त्याच्यामध्ये काही एक ट्रेनिंगही त्या महिलांना आम्ही दिलं. एखाद्या हळदीमध्ये भेसळ असेल, मसाल्यामध्ये भेसळ असेल किंवा साधं उदाहरण घ्या, तुम्ही रॉकेलच्या दुकानात रॉकेल घ्यायला गेलात रेशनिंगचं, तो पटकन नळ उघडतो रॉकेलचा, झटकन भरतो, तो फेस वर आलेला असतो आणि पटकन त्या भांड्यात ओततो. परंतु होतं काय की तो फेस जर निवळला तर तुमचं एक लिटर रॉकेल कमी गेलेलं असतं. ही गोष्ट त्या महिलांच्या कधीच लक्षात आली नाही. आज ह्या गोष्टी शिकवल्यामुळे विभागातले दुकानदार मला म्हणायला लागले की मॅडम तुम्ही हे शिकवलं आणि आज आमचं नुकसान करून ठेवलं. इतक्या महिला जागरूक झाल्यात की एवढं हा कमी देतो, जरा थांब, पूर्ण ते निवळू दे, नंतर पुन्हा भर आणि मग आम्हाला रॉकेल दे. अशा तऱ्हेचे महिला आता स्वतःच हा निर्णय घ्यायला लागलेले आहे.
कुसुम बाळसराफ यांची ही प्रतिक्रिया.
खरं म्हणजे आपल्याला एकूण महिला विकास हा जो म्हणजे महिलांच्या विकासामधले काही जर आपण टप्पे पाहिले तर एकोणीसशे पंच्याहत्तर या सालापर्यंत जेव्हा जागतिक महिला आंतरराष्ट्रीय महिला वर्ष साजरं केलं गेलं तर तोपर्यंत आपण महिला कल्याण या प्रकारचा अप्रोच आपला एकूण विकासाप्रती होता. म्हणजे कोणीतरी महिला अबला आहे आणि तिचं कोणीतरी कल्याण करणार आहे हा मुळात आपला दृष्टिकोन त्याच्यामध्ये होता. एकोणीसशे पंच्याहत्तर नंतरचा महिलांच्या विकासातला टप्पा असं सांगतो की आपण आता कोणी कुणाचं कल्याण करणार नाही तर महिला विकास केला पाहिजे आणि ती पुरुषांनी इतकीच समान असलेली, संपूर्ण ताकद असलेली, क्षमता असलेली एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्ती केवळ शिक्षण संधीपासून ती वंचित राहिली आणि म्हणून तिचा विकास झालेला नाही, तर या संधी तिला दिल्या, तिच्यातला आत्मविश्वास तिला दिला, तिच्या स्वत्वाची तिला जाणीव करून दिली, तर ती या सगळ्या प्रक्रियेचा सहभाग आणि मुख्य पार्टनर म्हणून किंवा एक भाग म्हणून काम करू शकते. असं जेव्हा आपण तिला जाणीव करायला लागलो तर त्याच्यातून एक वेगळ्या विकासाचा पायंडा सुरू झाला असं मला वाटतं. आणि त्या पार्श्वभूमीवर स्वयंसहायता बचत गट की जी एकोणीसशे या दशकातली संकल्पना आहे की ज्या संकल्पनेनं महिलेला या प्रकारचा आत्मविश्वास, घराबाहेर पडण्यासाठीचा आत्मविश्वास दिला आणि त्याच्यातून महिला खूप मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडायला लागल्या. आणि मला असं वाटतं की स्वयंसहायता बचत गट या संकल्पनाला एक आत्मगती आहे. याच्यातून तीन प्रकारचे गोष्टी तिला उपलब्ध झाल्या. एकतर ज्याच्यामध्ये एकूण महिला विकासामध्ये एक अशा प्रकारचं एक स्टॅग्नेशन आलं होतं असं आपल्या लक्षात आहे की काहीही केलं तरी महिला बाहेरच पडत नाहीत, अशा प्रकारचं एक एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीच्या काळामध्ये आपण म्हणत होतो की ठीक आहे, एकूण अस्मितेचा प्रश्न म्हणून एकूण फेमिनिस्ट चळवळ खूप मोठ्या प्रमाणात काम करत होती, पण मग मंगळसूत्र घालू नका, कुंकू लावू नका एवढं सांगून चालत नव्हतं. तर मुळात स्वत्व म्हणजे काय आणि एक्झॅक्टली तिने बाहेर पडायचं म्हणजे काय करायचं हे जोपर्यंत तिला सांगितलं जात नव्हतं, प्रॅक्टिकली तिच्या दैनंदिन आयुष्यामध्ये या चळवळीचा सहभाग काय हे तिला जोपर्यंत कळत नव्हतं तोपर्यंत तिचं सहभाग आणि तिचं पार्टिसिपेशन करून घेणंच कठीण जात होतं असं वाटतं. त्यामुळे या संकल्पनेतून काय झालं तर तिला स्वतःचं एक व्यासपीठ मिळालं. महिला एकत्र येतात, बारा ते पंधरा महिला एकत्र येतात, त्यांची जी काही कुवत असेल काटकसर करतात आणि बचत करतात. त्या बचतीचा बीज भांडवल म्हणून उद्योग, छोट्या मोठ्या उद्योगांसाठी उपयोग करतात. स्वतःच्या दैनंदिन गरजांसाठी आत्तापर्यंत कोणतीही पतसंस्था त्यांना तिच्या दैनंदिन गरजांसाठी उपयोगी पडत नव्हती.
सारखीच लायकी नको बडायकी, कुणी कुणा संग भांडायचं नाय ग भांडायचं नाय.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय.
जमीन जुमला न गोठ्यातली गाय, कर्जा पाण्या पायी इकायची नाय.
कर्जा पाण्या पायी कायची नाय, कर्जा पाण्या पायी कायची नाय.
मौजत सुद्धा ताडीन दारू, आल्या गेल्या संग पियाची नाय हो पियाची नाय.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय.
बायान पुरुषात फरक नाय, दोघांना अक्कल सारखीच हाय.
दोघांना अक्कल सारखीच हाय, दोघांना अक्कल सारखीच हाय.
पोरी बाळींना शिकवायचं आता, कोणी बी बायकोला तुडवायचं नाय हो तुडवायचं नाय.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय.
सासू सुना ननन बाजया, एकाच दावणीला बांधल्या गाया.
एकाच दावणीला बांधल्या गाया, एकाच दावणीला बांधल्या गाया.
आपसात भांडण सोडून देऊन आता, मायले की वाणी रायाच हाय ओ रायाच हाय.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय.
सारखीच लायकी नको बडायकी, कुणी कुणा संग भांडायचं नाय ग भांडायचं नाय.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय.
नीलम गोऱ्हे म्हणतात. आता महिलांचं राजकारणात स्थान काय असावं किंवा काय आहे याच्याशी खूप चर्चा सतत चाललेली असते आणि एक दुय्यम स्थान स्वीकारून महिला राजकारणात वावरत आहेत अशा प्रकारची चर्चा होत असते. सर्वच विशेषतः इंटेलिजन्शिया ही मांडणी करत असतो. तुमचा वैयक्तिक अनुभव काय आहे की एक महिला स्वकर्तृत्वावर राजकारणात वरती येऊ शकते की नाही?
हे बघा, एक पहिलं गोष्ट आहे की स्वकर्तृत्व हे कसं ठरतं? स्वकर्तृत्व आत्ताच्या राजकारणातच नव्हे तर समाजकारणात सुद्धा किती लोकांच्या मतावर तुम्ही स्वतःचा प्रभाव पाडू शकता, किती लोकांशी तुम्ही संवाद साधू शकता, किती लोकांचे प्रश्न तुम्ही सोडवू शकता, याच्यावरती त्या त्या पक्षांमधली तुमची युटिलिटी व्हॅल्यू किंवा तुमचं उपयोगित्व ठरत असतं. हं? आता ज्या क्षणी उपयोगित्व ठरतं आणि त्याच्यानुसारच तुम्ही आज पुरुष नेत्यांची सुद्धा विचार करा की त्या पुरुष नेत्यांचा तो कामाचा जर का जनाधार नसता तर त्यांना केवळ कोणी उपकार म्हणून किंवा केवळ कोणीतरी त्या माणसाला इतके दिवस संधी कोणी दिली नाही म्हणून आता त्यांना संधी द्या म्हणून त्या पुरुष नेत्यांना सुद्धा संधी मिळाली असती का, तर मिळाली नसती. आणि म्हणून स्त्रियांनी एक जसं आमच्या लक्षात येत गेलं की जनाधार तुम्ही किती तयार करू शकता स्वतःच्या प्रश्नावरती, स्वतःचा म्हणजे वैयक्तिक प्रश्न नव्हे, जनसामान्यांचे प्रश्न, त्याच्यावर ठरतं की तुम्हाला त्या पक्षांमध्ये किंवा एकूण राजकारणात काय स्थान मिळणार. हं? एकूण राजकारण समाजकारणातली आपण आज जर का स्थिती बघितली तर फार मोठ्या प्रमाणात उदात्तीकरण करण्यात आलेलं आहे की स्त्रियांनी राजकारणापासून लांब राहावं. म्हणजे ज्या संघटना राजकीय अधिकारांसाठी भांडतात आणि ज्या संघटनांमुळे राजकारणात स्त्रियांचे प्रश्न दृश्य होतात त्यांच्याच गटातली एखादी कार्यकर्ती किंवा त्या संघटनेशी संबंधित एखादी व्यक्ती जर का राजकारणामध्ये जाऊन हिरिरीने निवडणुकीचा प्रचार करायला लागली तर सगळेजण म्हणतात की नाही नाही तुम्ही हा स्वतः प्रचार करू नका, तुम्ही स्वतः जाऊ नका. आणि मग त्या व्यक्तीला हा ऑप्शन ठेवण्यात येतो का तर तुम्ही संघटनेत राहा, नाही तर तुम्ही बाहेर स्वतंत्रपणे काम करा. हं? असं तुम्हाला ट्रेड युनियन मुवमेंटमध्ये झालेलं दिसणार नाही, असं तुम्हाला शेतकरी आंदोलनात झालेलं दिसणार नाही, पण तुम्हाला महिला चळवळीत हे झालेलं दिसतंय. आणि याला कारण मला असं वाटतं की स्त्रियांचा भाबडेपणा एक, किंवा दुसरं फार एक बिलंदर स्वरूपाचं राजकारण की आम्ही जे करतोय त्या राजकारणात तुम्ही येणार नसाल तर दुसऱ्या कुठल्याही राजकारणात तुम्ही जायचं नाही. आणि दुसऱ्या कुठल्याही राजकारणात जायचं हे कोणी ठरवायचं तर त्या त्या बायकांनी नाही ठरवायचं किंवा त्या कार्यकर्त्यांनी नाही ठरवायचं, तर ते तिसरं कोणीतरी ठरवणार, त्यांच्या मताप्रमाणे स्त्री प्रश्नाची सारखी मांडणी होत राहिली पाहिजे. तर ज्याला नैरोबीला कॉन्फरन्स झाली त्यावेळेला आंतरराष्ट्रीय स्तरावरती साऊथ आफ्रिकेतल्या स्त्रियांनी सांगितलं की जगामधल्या सगळ्या स्त्रियांचे प्रश्न एक आहेत हे खरं आहे, पण कृष्णवर्णीय स्त्रियांचे काही प्रश्न वेगळे असू शकतात आणि म्हणून आमच्या प्रश्नाचं वैशिष्ट्य काय आहे, आमच्या प्रश्नातलं वेगळेपण काय आहे हे आम्हाला सांगू द्या. तसंच मला असं वाटतं की ज्यावेळेला आम्ही राष्ट्रीय स्तरावर काम करतो तर त्यावेळेला उद्या आंध्रामधल्या स्त्रीचे प्रश्न महाराष्ट्रातल्या स्त्रीचे प्रश्न आणि ईशान्य भारतातल्या स्त्रीचे प्रश्न, काश्मीरमधल्या स्त्रीचे प्रश्न, या चार प्रश्नांमध्ये काही साम्य असणार आहे, नक्कीच असणार आहे, पण काही प्रश्न वेगवेगळे असू शकतात. आणि अशा वेळेला स्थानिक पातळीवर त्यांनी राजकीय भूमिका काय घ्यायची त्या त्या राज्यांमध्ये. शेवटी आज आपल्या राजकारणाचा पाया राज्यस्तरावरचं राजकारण पण आहे, जसं राष्ट्रीय राजकारण आहे तसं, त्याप्रमाणे तिथल्या लोकांना स्वतःची भूमिका घ्यायला लागणार. पण मला त्यात थोडीशी गल्लत अशी झालेली दिसते की जनाधार हा एक भाग, दुसरा मला असं म्हणणं आहे की काही प्रश्न असे आहेत स्त्रियांचे की ज्याच्यामध्ये जनाधार तुटतच जाणार. उदाहरणार्थ मी असं म्हणेन की अत्याचाराचा प्रश्न, दारू आणि अत्याचार. हं? आता दारूच्या प्रश्नावर स्त्रियांचं स्थानिक पातळीवर मत खूप जागृत असतं हे खरं आहे. पण दुसरीकडे जेव्हा आता आमच्यासारख्या संघटनेने बघा की निदान आत्तापर्यंत दहा हजार पतिराजांना पत्र पाठवली असतील की तुम्ही स्वतःच्या पत्नीला दारू पिऊन मारहाण करताय आणि अशाला तुमच्या वर्तनात फरक झाला पाहिजे, तर ही दहा हजार माणसं खरोखर मतदानात तुमचे कार्यकर्ते बनू शकतील का? त्यामुळे जिथे हितसंबंधांचा लढा येतो त्या ठिकाणी तो जनाधार स्त्री कार्यकर्त्या, जसं साखर कारखान्यातून जनाधार तयार झाला तसा का जनाधार तयार करू शकणार नाहीत. पण कुठला जनाधार तयार होईल की ज्या स्त्रिया जागृत आहेत, ज्यांना अन्यायाविरुद्ध बंड करायचे, अशा म- प्रकारच्या महिला कार्यकर्त्यांचा एक चांगला समूह बोलका करण्याचं सामर्थ्य स्त्री चळवळीमध्ये आहे, हे काम करणाऱ्या लोकांमध्ये आहे. आणि म्हणून केवळ डोकी किती आहेत याच्यावरती जोपर्यंत आपलं राजकारण ठरतंय तोपर्यंत स्त्रियांना राजकारणात काही पद्धतीने दुय्यम स्थानी स्वीकारावं लागणार. ही एक पॉलिटिकल कंपल्शन किंवा राजकीय अपरिहार्यता आहे. हे एकदा आपण समजून घेतलं त्याचं कारण की मग दया, करुणा किंवा संताप याच्या पलीकडे जाऊन तुम्ही तटस्थपणाने विचार करायला लागू शकता की जे जे आमचे विकनेसेस आहेत, जे जी आमची दुर्बलता आज दिसतीये जनाधार तयार करताना, तर आम्ही कुठल्या जनाधाराचा प्रतिनिधित्व चांगल्या प्रकारे करू शकतो, आम्ही कुठल्या स्त्रियांचे प्रश्न मांडू शकतो. आणि इथे मला आकाशवाणी रत्नागिरीने हा जो उपक्रम सुरू केला आहे तो अतिशय महत्त्वाचा वाटतो आणि जो महाराष्ट्रामध्ये ज्याच्याकडे फारसं लक्ष कोणाचं गेलं नाही आहे, आणि तो म्हणजे पंचायत राजमधल्या स्त्रियांच्या आज गरजा काय आहेत हे व्यक्त करण्यासाठी त्यांना कुठल्याही राजकीय विचारसरणीचं नेतृत्व स्वीकारण्याची बोलून किंवा अप्रत्यक्ष सक्ती न करता त्यांच्याशी चांगल्या प्रकारने संवादाचं एक नातं जर का जुळत गेलं तर आज ज्या स्त्रिया पंचायत राजमध्ये काम चांगलं करतायत त्यांचा हौसला, त्यांचा आत्मविश्वास वाढू शकतो आणि त्यांचा आत्मविश्वास वाढण्यामधून हळूहळू स्त्रियांचं मतदार म्हणून सुद्धा जागृती वाढू शकते. पण त्याच्यामध्ये एक अशी पूर्वअट आहे की राजकीय नेतृत्व आमचं तेवढं संवेदनाशील असलं पाहिजे. त्यामुळे जिथे राजकीय नेतृत्व संवेदनाशील हळूहळू होत जातं या सगळ्या घटकांच्यामुळे, तिथे त्यांच्यासाठी त्या प्रश्नांना नक्कीच जागा तयार होताना मला दिसते. म्हणजे आता तुमच्या रत्नागिरीच जिल्हा परिषदेच्या ज्या अध्यक्ष आहेत प्रतिभा गुरव, तर या आमच्या संस्थेशी त्यांचं जवळचं नातं आहे आणि त्या आमच्या मोरगावला प्रशिक्षणाचा भाग म्हणून काम करताना आज ते चांगल्या पदावर जाऊन पोचले आहेत.
आणि मी जी काही त्यांचा प्रतिभा गुरवांचा प्रवास बघते तर मला एक विशेष असं वाटतं की कुठेही त्यांना अत्याचाराच्या प्रश्नावर बोलताना मला तर वाटत नाही की त्यांना कुठे खंत वाटत असेल की आम्ही हा प्रश्न कसा बोलू. तेच तुम्ही एखाद्या सरंजामी वातावरणातून आलेली जिल्हा परिषदेची पदाधिकारी पाहिली तर ती म्हणेल की मी आवाजसुद्धा बोलताना हळू ठेवणार, मंदगतीने बोलणार, इतरांसमोर बोलायचं नाही, मोठ्याने चर्चा करायची नाही, फक्त अगदी जाहीर सभांमध्ये गेलं तरी अगदी शांतपणाने, म्हणजे थोडक्यात आपल्या सिरियलमध्ये जसं आपल्या चॅनेल्सवरच्या दाखवलेलं असतं की मोठ्या कुटुंबातल्या धाकट्या सुनेची भूमिका बजावायची, तशीच भूमिका पंचायत राजमध्ये सुद्धा निवडून गेलेल्या बायका तुम्हाला काही वेळेला बजावताना दिसतील. या उलट एखादी जी ज्या काही ना काही चळवळीशी संबंध आलाय ती बाई जिथे जाईल तिथे अस्वस्थ असेल, ती वेळ आली तर वादविवाद करेल, लोकं तिला एखाद्याच भांडकुदळ सुद्धा म्हणतील, पण तरीही जे काही तिला त्या चौकटीत शक्य आहे ते प्रश्न पुढे मांडण्याचा ती प्रयत्न करू शकते. आणि याला कारण अभ्यास आपण केला पाहिजे, माहिती करून घेतली पाहिजे किंवा संवादाचं कौशल्य यासारख्या गोष्टीसुद्धा राजकारणात परिणामकारकता वाढवायला उपयोगी असतात.
तबस्सुम यांना ऐकूया.
तक ऐसी पोजीशन मतलब हम जो सोचे हैं कि विमेन को मिले, वैसी पोजीशन अभी तक वो लोगों ने हासिल नहीं की है. भले ही हम बोलते हैं कि एम्पावरिंग वुमेन जैसे तैंतीस परसेंट रिजर्वेशन होना चाहिए, बट इसके अलावा ऑल्टरनेटिव भी बहुत सारे हैं जहाँ पर विमेन अपने आप को जिसे पार्टिसिपेट कर सके, वो एक इकोनॉमिक एम्पावरमेंट जिसे हम कहते हैं वो ज़्यादा इम्पॉर्टेंट है, ज़्यादा महत्वपूर्ण है. क्योंकि इकोनॉमिक जहाँ तक वो रूरल वुमेन हो या अर्बन वुमेन हो, जब तक उन्हें इकोनॉमिक एम्पावरमेंट नहीं मिलती है, जब तक वो अपने पैरों पे खड़ी नहीं हो जाती है, तब तक वो हम नहीं कह सकते कि पॉलिटिकल एम्पावरमेंट या पॉलिटिकल पार्टिसिपेशन उनके लिए कोई मायने रखता है. मेजॉरिटी जो पॉलिटिकल पार्टीज़ है नहीं चाहती है कि विमेन रहे, और अगर वो चाहती भी है तो फिर वो अपने हित के लिए, अपने इंटरेस्ट के लिए ही जो महिला जो रिप्रेजेंटेटिव्स हैं उनको खड़ा करेंगी. और फिर पर उसमें एक क्वालिटी नहीं है उन मतलब हम ये नहीं कहते कि तैंतीस परसेंट रिजर्वेशन के लिए हम तैयार नहीं हैं, पर ये है कि भाई वो जो महिलाएं जो जो रिप्रेजेंट करेंगी वो पॉलिटिकल एरेना में, तो उनके लिए वो एक, एक आ, क्या कहते हैं उसमें क्वालिटी होना ज़रूरी, बहुत ज़रूरी है. क्योंकि अगर वो वही वो रोल अदा करती हैं जहाँ पर कोई और के किसी और के इशारों पे उन्हें नाचना मतलब पड़ता है, तो I don't think कि तैंतीस परसेंट रिजर्वेशन जो है फिर से कोई मायने रखती है, क्योंकि that is that will be something which we are not exactly you know जैसे हम नहीं ले रहे हैं उनके उनके इंटरेस्ट को, को वो नहीं रिप्रेजेंट करेंगी. वो इंटरेस्ट uh, जो जिनका रिप्रेजेंट करेंगी वो रहेंगे मतलब जो जिसका जो एक लार्जर इंटरेस्ट रहेगा मेल्स लोगों का, उसी को वो रिप्रेजेंट करेंगे और उसमें कोई ख़ास बदलाव नहीं आएगा उनके स्टेटस के लिए, विमेन के स्टेटस के लिए.
तो जिस तरह की एट्रॉसिटीज़ महिलाओं पर हो रही है तो बिल्कुल ही वो इनकन्सिस्टेंट है. तो आप क्या सोचते हैं इसके बारे में? कोई रिड्रेसल मैकेनिज्म है हमारे पास?
रिड्रेसल मैकेनिज़्म तो है, मैं ये नहीं कहूँगी कि नहीं है. जैसे अभी हम लोग के पुलिस में जैसे है सोशल सिक्योरिटी विंग है, जहाँ पर महिलाओं के कहाँ खास विभाग है जहाँ पर महिलाओं की बातें सुनी जाती है, उनकी कंप्लेंट्स लिखी जाती है. पर जो माइंडसेट है, मेल जो माइंडसेट है, वो जब तक चेंज नहीं होता है, जिसे हम कहते हैं, जैसे एक वुमेन अगर जाती है अपनी कंप्लेंट लेके तो खा आम तौर पे ये बातों को बहुत कैजुअली या मामूली लिया जाता है कि भाई ठीक है, तुम्हें अगर पति ने कुछ मारपीट की है तो तुम उसे सहन करना सीखो या उसे इग्नोर करो, ये सब बातें उसे सिखाई जाती है. मतलब यहाँ तक कि जो लॉ एनफोर्समेंट एजेंसीज़ है तो वो लोग भी यही बोलते हैं, उसे यही एडवाइस देते हैं कि तुम्हें इतना इतनी कि कौन सी बड़ी बात हो गई है तुम्हारे साथ जो तुम इतना यहाँ तक तुम्हें नौबत आई. तो वो जो माइंडसेट है मेल्स का वो चेंज होना ज़रूरी है. बनेंगे तो बहुत सारे हमारे ऐसे सोशल सिक्योरिटी विंग्स और बहुत सारे ऐसे कमिटीज़ बनेंगी जहाँ पर ये जो चीज़ों के खिलाफ हम आवाज़ उठा सकते हैं. बट ये है कि जब तक बदलाव एक एटीट्यूड में या माइंडसेट में नहीं आता है मर्दों के, तो ये कोई मायने नहीं रखती है.
तो सोसाइटी में जो हम सिक्योरिटी की बात कर रहे हैं तो महिला संगठन दिखते हैं, लेकिन महिलाओं को सिक्योरिटी नहीं दिखती, तो ऐसा क्यों है?
महिलाओं को सिक्योरिटी नहीं दिखती मतलब इन्हें सिक्योरिटी, मैंने जैसे कहा ना, उनका ये जैसे सिक्योरिटी तो हम देना चाहते हैं, पर ये है कि औरतें कितना कितना मतलब उनकी हद है सहन करने की और कितना वो आगे आना चाहती है अपने लिए सिक्योरिटी मांगने के लिए. और फिर अगर मांगे भी तो जैसे मैंने पहले भी कहा है कि वो माइंडसेट मर्दों का बदलना चाहिए कि भाई उनको सिक्योरिटी नहीं है तो क्यों नहीं है, किस लिए नहीं है. और अगर वो इस बात को माने कि नहीं, somewhere they are the vulnerable section. Vulnerable का मतलब ये है कि भाई उन लोगों पे बहुत आसानी से अत्याचार हो जाता है, होता रहता है, वो रूरल हो या अर्बन वुमेन हो. भले हम अर्बन वुमेन की बात करते हैं, सिटी वुमेन की बात करते हैं, तो उनको हम कौन सी सिक्योरिटी दे रहे हैं.
मंडळी, राजकीय पक्ष आणि त्यांची प्रत्यक्ष कृती यातील अंतर पाहिलं तर असं वाटतं की बाईला राजकारणामध्ये अजूनही खूप मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागतंय. खरं तर पक्षाच्या भूमिकेनुसार प्रश्न सोपा व्हायला हवा, पण त्यातील गुंतागुंत वाढत चालली आहे. राजकारण आणि समाजकारण यातला दुभंगलेपणा दिसून येतोय. महिलांच्या सहभागामुळे बदल होतोय. एखादा पुरुष उभा राहून बोलायला लागला तर लोक प्रथम त्याचा आवाज ऐकतात आणि नंतर त्याला बघतात. पण एखादी बाई बोलायला उभी राहिली तर लोक अगोदर तिला बघतात. हाच दृष्टिकोन आजही महिलांच्या राजकारणात भिनलाय. खरं तर माणसा माणसात विषमता करायला लावणाऱ्या सर्व दृष्टिकोनातून सुटका होणं हे वैचारिक सुदृढतेचं आणि माणूसपणाचं लक्षण आहे. ज्या देशात स्त्रीला पूजलं जातं तो देश महान आहे, परंतु वास्तव आणि परंपरा वेगळी आहे. राजकारण हे दोन व्यक्तींच्या मैत्रीतून चालत नसून विचार आणि तत्त्वज्ञानातून चालतं.
यासाठी सतत सामाजिक आणि राजकीय कार्यक्रम व्हायलाच हवेत.
विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला. दागिन्याच्या पावतीवर बाईचं नाव किती? काय पिकवायचं हे बाई ठरवते का कधी? विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला. गावच्या पाण्यावर बाईचा अधिकार किती? गावच्या संपत्तीत बाईचा वाटा किती? विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला. बाईच्या नावावर जमिनी किती? बाईच्या मालकीच्या हवेल्या किती? विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो विचारा आपल्या मनाला.
आताच आपण महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलंचा भाग पंधरावा ऐकलात. लेखन आणि संशोधन बळीराम बाळसराफ, ध्वनिमुद्रण पी शाजू आणि सादर करते सुहास विद्वांस.
हा कार्यक्रम दोन हजार तीन साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. यातील राजकीय आणि सामाजिक संदर्भ दोन हजार तीन सालातील आहेत. हे श्रोत्यांनी कृपया लक्षात घ्यावं.